हाय तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो नवीन ब्लॉग मध्ये. ब्लॉग चालू करताच घराच्या बाहेर निघलो कला, तर जास्त टाइमपास नको. पन्नू आणि चुटकी रेडी आहे. चुटकी आखे मॅचिंग केला का रे? मॅचिंग माझा पण मॅचिंग, पर्स पण मॅचिंग. पर्स मध्ये पैसे दाखव, पैसे दाखव.
कोणच दिलं?
हा, पैसे पण मॅचिंग. बघलं कसं काम आहे, सगळं मॅचिंग मॅचिंग आहे. चला बाय करा रे, चला बाय करा.
आणि
सगळ्यांच्या आधी आम्ही उठलो म्हणून त्याला घेत नाही. चलो
जा माझी कोकले.
अरे मी गाडी बोलवलो तिथपर तिथं थांबा. आपण जाणार आहोत आता दर्शनाला. जे गणपती राहिलं दर्शन घ्यायचं तिथे तिथे आपण दर्शन घेणार आहोत. म्हणजे मोकाट कसं आहे मोकाट. तर आता मी तुम्हाला भेटतो ताई बी सणा घेऊन गाडीमध्ये, समजलं का? बसा चला, बाय बाय करा याच्यात एकदा.
बाय.
हाय करायचा बाय. मी सांगला बाय तर बायच करतील ना. पण व्हिडिओ चालले का आपली आजची? 2 नंबरला रँक करते, बघूया काय करते अजून.
दारू नहीं रे बाबा, दवाई है. तुम्हारे खोपड़ी में चलता है चुपचाप, मालूम क्या?
चुकला डायलॉग, साफ चुकीचा आहे बायडो, साफ चुकीचा डायलॉग आहे.
परत परत.
बोल.
दारू नहीं रे बाबा, दवाई है. तुम्हारे खोपड़ी में चलता है चुपचाप, मालूम क्या?
हमारे खोपड़ी में, मेरे खोपड़ी में कितना टेंशन है तुम्हाला मालूम है क्या? ऐसा ही क्या, ऐसा ही तो डायलॉग. निर्विक काय बोलतो, काय बोलतो बोल ना. काहीतरी गुंगुंग केला मग सारखा. काय बोल, काय बोल ना, काय झाला? बाबा लगेच उठली, जोडी जमली.
आता खुशी तिची पण थोडे होईल.
हा आता खुशी दिदी पण जोडी होईल. चला ताईसाना घेतलं, आता आपण बंट्याकडे जाऊ का आगासनला जाऊ, त्या डिस्कस करू जरा.
या काय
पहिल्यांदा बंट्याकडेच जाऊन येऊ, आगासनला नंतर जाऊ मग.
या टाकता मग.
चलो तो फायनली पोहोचलो बंट्याकडे. काय आव्या नाही ना, त्याला जरा हे आहे ना, पाणी टाकायचे त्याला, त्याच्या मुलं. कुठे घर, कुठे योगा? ओके चलो नको.
वापस बघ.
पूर्ण नाव सांग ना.
देवांची प्रसाद.
हो का? वा वा वा, खूप छान
भारी दिसतोय ना.
बसा ना 2 मिनिटं, लगेच कुठे निघाले?
चला बाय बाय बाय.
चल दादू. कोणी कोणी दादा नाही जेवायला येईन का निवांत. आता मला आगासनला जायचे पहिल्यांदा. भुकरे एकदा याला पण घेऊन टाकतो ना.
नाही भूक लागणार.
बो.
रोजीच आमचे.
चल, तेवढा तर राहून जाईल ना व्हिडिओ मध्ये. माझ्याकडे पण जाम कुत्री मांजरी आहेत.
काय करा, भेटलं आता लेट भेटलं काय नाही.
चला आता असू दे, काही नाही, चल. चला तर आपण फायनली बंट्याकडून निघलो. तर तोच तो बंट्या, कुठे पण सांगितलं ना कधी पण त्याला एक नंबर पोरगा आहे. काही सांगतात थोडका मोडका काम, मी त्यालाच माहित असेल, तो लगेच करतो बाई आपला काम. आणि गणपती ना घरी दर्शनाला पण आला होता. सो त्याच्याकडे कालच येणार होतो पण फोनच जरा लागला नाही त्याचा. सांगून आलेलं बरा नाही तर तोच घरांना मला कसा घर भेटावा, मला लफडा होतो ना. मग मी पण त्यांनी फोन नाही लागला म्हणून मी पण झोपून घेतला, माझी पण झोप झाली. सो आता आपण जाऊ आगासनला आणि त्याच्यानंतर अजून भरपूर गणपतींचं दर्शन घ्यायचे, ते सगळं तुम्हाला दाखवतो मी.
पण पहिले आगासन, पहिले आगासन.
आगासन मागाशी कुठल्या घरात घुसलो होतो तुम्ही? हा,
तुझे माग माग.
माझ्या माग माग मी गाडीतल्या उतरल्या कुठे डायरेक्ट जातो घुसला घरात ना बोलतो तूच दिसला रे मला उतरला त्या बरा बोलो जेवण बिवून आला त्यांच्या घरातले. ताई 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 फोन लावते तर दादू फोन पण नाही उचली.
अरे मग जेवायला बसायच्या आत उठवलेलं बरं ना, आपली ओळख पण नाही त्यांच्या घरामध्ये जाऊन.
बंट्यांच्या घराच्या बाजूचा घरात घुसलं होतं दादू.
मस्त, पण प्रसाद बिसाद भारी होते तिथं.
हा.
सत्यनारायणची पूजा झाली होती.
हा.
मस्त जेवायला भेटलं असतं, प्रसाद खायला.
बंट्याकडे पण जेवायला मस्त द्यायला होती, पण आपल्याला टाइम नाही. ऍक्च्युली आम्ही नाश्ता बिस्टा सगळा करून गेलो, घरच्या निघलो ना, त्याच्यामुळं लगेच कुठं जेवता. आणि इथं जेवलं तर मग आगासन पांबला आपला, कारण तर तिकडे जर ट्रॅफिक जर झाली ना का लफडा होतो डायरेक्ट. त्याच्यामुळं ट्रॅफिक नाही तर निघून जाऊ, एवढीच आहे इथं. काय आहे, काय आहे रस्ते रे बाबा, त्या गावात घुसताना एवढा भेटता नाही, डेंजर काम आहे बाबा. बाकी गाडी घुसते खड्ड्यात. तर चल चला आता आपण कसा तरी पोचू आपल्या घरी. घरी म्हणजे अजून तास पारले, नंतर असा रस्ता असेल तर नाही पोचत. चला बाबा, तर फायनली पोचलो आता मी घरी. आता जातो कोलकरांच्या तिकडं दर्शनाला. आई, कोलकरांच्या तिकडे का दर्शनाला जातो मी?
बापू गणेशची पिक्चर पिक्चर
तुला ताप यायचा ना, तर मी बोललो देवा माझ्या पोराचा ताप जाऊ दे, तुला पाव किलो पेढ्यांचा नैवेद्य दाखवीन
गणेशची पिक्चर लावणार.
प्रत्येक वर्षी. काय बाला आता या येईल ना शूटिंगमध्ये.
एक नंबर आहे. असं ते घे, काही नाही त्याला.
काय झालं?
सो चला चाललो मी.
बापू गणेशची.
मूवी लावू, गणेशजी मूवी. केदारनाथ धाम बनवलाय. मागच्या वर्षी एकविराईचा मंदिर बनवला होता ना, मला माहिती आहे ना. दरवर्षी काही ना काही डेकोरेशन असतो यांचा. कलाकार मूर्ती ते बसलत. ए बाय करा पाहुणे हो, तुम्ही पण बाय करा. माझ्याकडे मी पण जातो आता. जाऊ का?
नको, झाला दर्शन. आता भेटू डायरेक्ट काशीनाथकडे. गगे. तर आता काय झालं माहितीये का, विषय झाला तिथं दर्शन घेतला आणि कुणालचा कोंबडा नाही खाता रे, वैस नाही खाता रे, नाही काय काय बोलतो.
कोंबडा खातोय.
पाचवी आहे तिथं, मग तिकडे जायचो आता. चाललो आम्ही पाचवीला, जाऊन येते त्याला पोजाला गोगऱ्या गोगऱ्या जरा सुतेरा बितेरा काय असं काहीतरी असेल ना त्या मग
घुगऱ्या घुगऱ्या खाते. सुतोरा नाही. काय आता बनवते त्या मुठ्या टाईप त्या
मुठ्यांदा एक काहीतरी बनवतात त्या खाऊन येतो जरा, तिथला जरा आनंद घेऊन येतो.
मुठ्या मुठ्या.
पुढच्या गाडी आली, गाडी आली रे बंटीची.
बंटीची बंटीची
चल मग लवकर बंटीकडे जेवायला जायचे. इथं फक्त जाऊन येतो बंटीकडे. मस्त गणपती बाप्पाचे जेवण आहे, चांगली पनीर चिल्ली आहे चांगली, तर ते जेवायला जाणार आहे आम्ही. आणि दर्शनाला आपल्याला काशीनाथ गगेकडे जायचे, तर बघूया कसं जमतंय तसं आपण तेवढा एक डेकोरेशन घेऊया, त्यांचा कव्हर करूया.
लाईट तिकडे का रे?
डेकोरेशन लय भारी आहे, बघू. सो मित्रांनो आता आपला प्लॅन चेंज झाला ना, डायरेक्ट निघलो आता तिकडे. अरे दिसताय का नाही हवे तुला? या लाईटी लाईटी मुलं काही दिसत नाही वाटत.
म्हणून आता हत्यार
अरे देवा, पाऊस तर गेलाय, पाऊस गेलाय हव्या.
ऐक तू याच्यात तरी या आता इंची इंची बेकार वाटतं त्या पाण्याला बरं जोरान तरी पर एक तर परू तरी नको लोकांना बघायला बाहेर निघून जाईल.
हे किवावं तर मासं पकडासाठी पाणी पडतोय.
अनेक वर्षापूर्वी एका वार्ताहराने वर्तवलेली मध्य प्रदेशातील भोपाळची ही विदारक कहाणी. टोलेजंग इमारती, मध्यवर्ती रेल्वे स्थानक, पत उभी असलेली युनियन कार्बाईड ही कंपनी. या कंपनीत शेकडो कामगार रात्रपाळीसाठी रुजू झाले. एलईडी बॅटरी, वेल्डिंग मशीनसह शेतीसाठी विविध उपयुक्त केमिकल्स या उत्पादनासाठी कंपनी MIC म्हणजे मिथाईल आयसोसायनाइड ह्याचा वापर करीत असे. विदेशातून मागवले जाणारे MIC साठविण्यासाठी 3 भूमिगत टाक्या होत्या. त्यापैकी 2 टाक्या 50% भरणे व 1 टाकी रिक्त ठेवणे, तसेच प्रेशर स्थिर ठेवण्यासाठी टाकीत नायट्रोजन भरून ठेवणे क्रमप्राप्त होते व त्याप्रमाणे सारे सुरळीत चालू होते. 2 डिसेंबरच्या रात्री MIC टाकीच्या पाईप स्वच्छतेसाठी प्रेशरने पाणी सोडले गेले, परंतु पाईपच्या चुकीच्या मांडणीमुळे सुमारे 500 लिटर पाणी MIC साठवलेल्या E610 टाकीत गेले आणि MIC व पाणी यांच्यातील संयोगाने रासायनिक प्रक्रिया होऊन अत्यंत विषारी वायू टाकीत तयार होऊ लागला. त्याचे प्रेशर इतके प्रचंड होते की भूमिगत टाक्यावरील स्लॅबही तडकले. कंपनीने क्षमतेपेक्षा जास्त MIC साठवणे, त्यामुळे टाक्यात तयार झालेल्या विषारी वायूंचे प्रेशर समजलेच नाही व तो एक्सपान्शन वॉलमधून स्क्रबरमध्ये गेला आणि स्क्रबर नादुरुस्त असल्याने वायूचे ज्वलन न होताच वायू हवेत जाण्यास सुरुवात झाली. दिनांक 3 डिसेंबरच्या पहाटे सुमारे 40 टन विषारी वायू संपूर्ण भोपाळ शहरभर पसरला व सर्वत्र हाहाकार माजला. नागरिकांचे डोळे जळजळणे, छातीत दुखणे व खोकल्याने नागरिक बेजार होऊ लागले. तातडीने भोपाळ शहरात येणारे सर्व रस्ते बंद करण्यात आले. पण त्याच सुमारास येणारी गोरखपूर मुंबई ट्रेन आधीच्या स्थानकावर थांबविण्याचे शर्थीचे प्रयत्नही सुरू झाले. परंतु टेलिफोन यंत्रणा बिघडल्यामुळे व ती कार्यान्वित करणारे कामगार मरणासन्न अवस्थेत असल्यामुळे कोणतीही सूचना न मिळाल्याने भोपाळ स्थानकावर ती ट्रेन पोहोचलीच. ट्रेन सुरू झाली, परंतु त्याचवेळी इटारसीहून भोपाळकडे फक्त वैद्यकीय साहित्य घेऊन येणारी ट्रेन समोरासमोर आली, पण लाईनमनच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. दोन्ही ट्रेन्स सुखरूप मार्गस्थ झाल्या. या विषारी वायू गळतीमुळे दिनांक 3 डिसेंबर 1984च्या पहाटे सुमारे 3000 मृतदेह भोपाळच्या रस्त्यावर होते. तर काही दिवसातच सुमारे 15,000 नागरिकांनी आपला प्राण गमावला.
ते घेतले.
90 धरून 21.
आता मोठा टाकशील ना राहायचा हिशोबात.
राहाच्या हिसाबात आता साईज तोडणार आहे ना, बुल्ल्याने घेतला मी. झाली का?
आला का त्याच्यामध्ये? सो चला मित्रांनो, ब्लॉगचा एंड करायचा राहिला होता. एवढा फिरून फारून आपण सगळं गणपती पण जिथं नवसाचा होता तिथं दर्शन पण घेतला आणि प्लस आपला काय बोलतो त्याला काशीनाथ गगे काका यांचा आपण डेकोरेशन पण बघितला. त्यानंतर इथं डान्स घेणार होतो पण बाया लाजल्या, त्याच्यामुळं आपण आरती घेतली आणि फायनली आम्ही थोडा तिथे खेळायला बसलो टाइमपास म्हणून. सो इथंच ब्लॉगला एंड करतो.
वाट तीन पत्ती.
खरे परत पुन्हा एकदा वाट्याला एक वाटा घेतला.
अंता वाटायला का?
काय त्या काय तो बोलत असेल तर
ते मला नाही देतला काय? हे चान्स असेल तर त्याला 50 रुपये द्या ना.
तुला निघत नाही ते कोणाला चान्स.
कोणालाच नव्हती नऊ तिघ तिघ ना उपयोग होतो बाबा.
ते तुम्ही तिघं ना 96 82 61. त्याला एक त्या पॅकचं द्या काढून ना, बाकी घ्या वाटून मग.
मग
100 100 तुला ती बंटीला 150, तुम्हाला 100 100.
बघा तुम्हाला जमत असेल तर, नाही तर मग राहू दे. सो चला इथंच त्यांचे आता झाले वाटे वाटी निस्बत 10-20 रुपयाचं काम चालू आहे. सो इथंच ब्लॉगला एंड करतो. Bye bye. Channel subscribe करून बेल आयकन दाबून ठेवा आणि हाईप पण करायला विसरू नका.
काय नको, नाही नको.
या काय केला मी, जाऊ दे, सॉरी कॅन्सल.